या झी मराठीवरील नवीन मालिकेतील कुटुंबाला भेटण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. हे कुटुंब आपल्याला आता भेटणारच आहे, इथली माणसं सगळीजणं भेटणार आहेत. झी मराठीवरती एक नवीन कुटुंब जे आहे ते आता जोडलं जाणार आहे. झी मराठी हा आपला परिवार आहे आणि या परिवारामध्ये एक नवीन कुटुंब जे आहे ते आता जोडलं जाणार आहे. रामपुरे कुटुंब. अरे नमस्कार दादासाहेब. अहो आणि अथर्व, अरे दोघेही जण आलेले आहेत. वा वा वा. तर हे आहेत. आज काय झालेलं आहे, आपलं झी मराठी आपला हा जो परिवार आहे या परिवारामध्ये नवीन रामपुरे कुटुंब इथे येत आहे, जोडलं जात आहे. हे त्यांना सगळ्यांना कळलं म्हणून तुम्हा सगळ्यांची ओळख करून घेण्यासाठी आज खास हे सगळेजण जमलेले आहेत.
नमस्कार.
तर मी ऑफिशियली ओळख करून देतो, हे आहेत दादा. हा अरे
नमस्कार सगळ्यांना, मी अथर्व रामपुरे आणि हे माझे बाबा दादासाहेब रामपुरे. आणि मी काय बोलतोय, हे आपले गेस्ट्स आहेत, त्यांना बाहेर कशाला आहे, आता आत घेऊन जाऊयात ना आपण?
अरे प्लीज,
हो ना? Please all of you please come in, please या.
घरकुल नाव आहे आमचं, आमच्या बंगल्याचं, त्यामुळे आमच्या घरकुलात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या.
वा वा वा, प्लीज
प्लीज का. आले सगळे? एक 2 मिनिटात आम्ही आलोच. Please be comfortable.
पुन्हा एकदा तुमचं या घरकुलामध्ये स्वागत. हे घरकुल आहे, रामपुरे कुटुंबाचं हे घरकुल आहे. अतिशय आलिशान असा आपल्याला एक छोटासा एक हवेली दिसते आहे, याला घरकुल असं ते म्हणत असतात नेहमीच. आणि या घरकुलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करूया. कुटुंबातली लोक येतील आणि ती लोक आल्यानंतर आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांच्याबरोबर गप्पा सुद्धा मारणार आहोत आणि तुम्हा सगळ्यांना जी त्यांची ओळख करून द्यायची आहे ती ओळख तुमची होईलच. प्लीज कोणी टॉर्च वगैरे ऑन करू नका, काहीतरी प्रॉब्लेम झालाय तर मी 2 मिनिटात तो सॉल्व्ह करतो, पण प्लीज कोणी टॉर्च वगैरे ऑन करू नका आणि कॅमेरे बंद करू नका कृपा करून. आपण पाहूया नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे तो.
नमस्कार. ओळखलं का मला? हो, मीच ती अंबिका, जिला तुम्ही सकाळपासून शोधताय.
पण मला असं पाहून थोडं घाबरला असाल ना? पण मी सुद्धा तुमच्यासारखीच एक साधारण मुलगी होते. स्वप्नातला राजकुमार यावा तसे एक दिवस अथर्व माझ्या आयुष्यात आले आणि आमचं लग्न झालं. रामपुरे कुटुंबाची लाडकी सून बनून मी या कुटुंबात आले. आमच्या संसाराची वेल बहरत असताना त्यावर एका नाजूक कळीने जन्म घेतला. ती कळी म्हणजेच माझी मुलगी वेदा. तिचं हसणं, रडणं, माझ्या कुशीत येणं, तो प्रत्येक क्षण मला आजही सुखावतो. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं हो मी माझ्या मुलीला. पण काळाने घात केलाच. एका भीषण अपघातात मी फक्त माझा जीव नाही गमावलाय, तर माझ्या मुलीने तिची आई, अथर्वने त्यांचं प्रेम आणि या घराने त्याची सून गमावली आहे. आणि आता काही जण माझ्या वेदाच्या जीवावर उठले आहेत. आपल्या पोटच्या गोळ्याला इतका त्रास होत असताना एका आईचा आत्मा कसा शांत राहू शकेल? माझ्या वेदाचं रक्षण करता यावं म्हणून मी शेवटी देवी आईसमोर देखील पदर पसरला. तीच हाकेला धावली म्हणायची, कारण देवळाच्या पायथ्याशीच आधी मला मीरा भेटली आणि आता तुम्ही. मीराने माझ्या वेदाला एकदा वाचवलंय आणि आता पुढच्या प्रवासात तुम्ही देखील मला नक्की मदत कराल याची खात्री आहे. वेदा या अंबिकाच्या काळजाचा तुकडा आहे आणि त्या काळजाच्या तुकड्यासाठी मी नसले तरी असणार आहे. माझ्या मुलीच्या जीवाला मी कायम जपणार आहे. तुम्ही सुद्धा या प्रवासात माझी साथ द्याल ना? तुम्ही साथ द्याल ना? मग नक्की पहा तुला जपणार आहे. 17 फेब्रुवारीपासून सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर. दिसत नसले तरी असणार आहे, तुला जपणार आहे.
अरे हे काय होत आहे? अरे बापरे, प्लीज तुम्ही कोणी बाहेर याची वाच्यता करू नका, जे काही झालं ते. आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया, कारण काय आहे, काही कळलंच नाही म्हणजे हे काय झालं. कुटुंबाची ओळख करून द्यायला आपण निघालो होतो आणि कोण मागे पटकन आलं काही.
नमस्कार.
प्लीज प्लीज सांगू नका. नमस्कार नमस्कार, या या या.
आलात तुम्ही?
हो हो हो.
मला दादासाहेब म्हणाले की आपल्या घरी पाहुणे आले, घरकुलमध्ये पाहुणे आले.
हां.
मी म्हटलं, अहो त्यांना बाहेर का थांबवलंय, आत या.
<laughs> हो.
सॉरी उशीर झाला याला, तुमच्याच पाहुणचाराची सगळी व्यवस्था करत होते.
बरं, मी तुमची ओळख करून देतो. या मंजिरीताई आहेत, मंजिरीताई रामपुरे. आणि खूप छान दिसतंय सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही. वा वा वा. बरं, मला एक गोष्ट सांगा, म्हणजे आम्ही मगासपासून इथे वावरतोय, फार छान वाटतंय, घर खूप छान आहे तुमचं, घरकुल खूप छान आहे तुमचं. अंबिकाची आठवण येते का हो कधी तुम्हाला?
का नाही येणार? ती माझ्या घरचा अविभाज्य भाग होती आणि जेव्हापासून ती गेली आहे तेव्हापासून माझ्या वेदाची आई, अथर्वचं प्रेम हे सगळंच हिरावून गेलं आणि आम्ही खूप मिस करतो तिला, खूप आठवण येते तिची आम्हाला. सगळ्यात जास्ती काळजी मला वेदाची वाटते, कारण एवढ्या लहान वयात तिने तिची आई गमावली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंबिका गेल्यापासून वेदा बोलेनाशी झाली आहे. त्यामुळे तिच्यासाठी काय करावं, किती करावं, कुठली अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळे पुन्हा ती बोलायला लागेल, याची आम्ही वाट बघतो.
खूप छान. पण ह्या तर गोष्टी झाल्याच, पण त्याचबरोबर मला एका गोष्टीचं अतिशय कौतुक आहे आणि आनंद आहे की घरी येणाऱ्या पाहुण्यांची काळजी ही तुम्ही अगदी घरच्यांप्रमाणे घेता असं आम्ही ऐकलेलं आहे. तर खरं आहे का हो हे?
हो, खरं आहे आणि त्याचा प्रत्यय येईलच तुम्हाला. माझ्या मते एखाद्याला खाऊ पिऊ घालणं हे खूप मोठं पुण्याचं काम आहे.
वा
आणि रामपुरे घरात, त्यांच्या घरात, आमच्या घरकुलमध्ये जी कोण व्यक्ती येते ती उपाशीपोटी कधीच जात नाही, याची आम्ही नेहमीच काळजी घेतो.
वा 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 वा. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तुमच्या कुटुंबामध्ये आणखीनही बरीच लोक आहेत ना जी या कुटुंबामध्ये राहतात.
हो.
या कुटुंबाचं तसं पाहायला गेलं तर प्रमुख म्हणून
माझे पती दादासाहेब रामपुरे.
अच्छा, दादासाहेब रामपुरे. दादासाहेब पण आहेत का?
नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार. हो, आमचं मगाशी बोलणं झालं बाहेर आणि त्यांनी आमच्या सगळ्यांचं खूप छान स्वागतही केलं. आता आम्ही खरंच घरकुलामध्ये आलेलो आहोत, तर तुम्ही जर एकदा पुन्हा एकदा स्वागत केलं तर आम्हाला आणखीन छान वाटेल.
इथे मंजिरी समोर असताना, मंजिरी माझी अर्धांगिनी, की जी ह्या घराची खरं तर स्वामिनी आहे,
वा.
कारण ती आल्या गेल्यांचं प्रत्येकाचं इतक्या आपलेपणाने सगळं करत असते आणि कसं कुणास ठाऊक, पण तिला बरोबर कळतं की कुणाला काय हवंय, कुणाला काय नकोय, कुणाला काय द्यायचंय.
वा.
सो इतपत एका अतिशय हुशार, अतिशय सुंदर अशा माझ्या अर्धांगिनीचा मला खूप अभिमान आहे.
वा. वा.
आणि आज रामपुरे इंडस्ट्रीज की ज्याच्यामुळे हे वैभव तुम्हाला दिसतंय, त्या वैभवाचा नामधारी जरी मी असलो तरी प्रत्येक गोष्टीचं जे एक फाउंडेशन असतं, पाया असतो, तो भक्कम करण्यात
हा. हम्म. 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 वा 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 वा.
मंजिरीचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
हो.
आणि माझा मुलगा अथर्व.
हम्म. अथर्व, त्याचाही वाटा. बरं, मी तुम्हाला काय म्हणतो, आता आधी मी तुमच्यात अर्धांगिनी आहे म्हटल्यानंतर मी आधी बाजूला होतो, त्यांना आधी शेजारी येऊ देत तुमच्या. या. बरं, मला सांगा बरं, तुम्ही आलात इतके छान, नेहमीच तुम्ही आम्हाला रुबाबदार दिसता, असे करारी दिसता, असं असण्यामागे काही विशेष कारण आहे का हो?
करारी असं मी नाही म्हणणार, दिसत असलो तरी.
हम्म. हम्म.
एक अतिशय मंजिरीच्या मते समंजस, सगळ्यांना सांभाळून घेणारा, गोड स्वभावाचा असा मी आहे तिच्या आयुष्यात.
हम्म. हम्म. वा. वा.
आणि त्यामुळे एक जेव्हा तुम्हाला मोठा परिवार सांभाळायचा असतो, आमच्या परिवारात जे सगळे हिरे आहेत त्यांना एका छान कोंदणात बसवायचं असतं, ते कोंदण बनण्याचं काम मी केलेलं आहे.
वा. वा. वा.
आणि त्यामुळे हे सगळे हिरे.
वा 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 वा. वा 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 वा, किती छान. बरं, आणखीन एक महत्वाची गोष्ट, तुम्ही म्हणजे जनरली काय असतं की एखादा वाडा असतो, आमच्या वाड्यामध्ये या असं म्हणत असतात, बरोबर आहे की नाही, किंवा हवेली आहे आमची असंही म्हणत असतात. पण मला एक गोष्ट कळत नाहीये की इतकं छान मोठं घर आहे, पण ह्या घराला तुम्ही सगळेच जण या जरा इथे या, या घराला तुम्ही असं वाडा किंवा हवेली असं न म्हणता तुम्ही याला घरकुल असं का म्हणता हो?
मंजिरीला विचार.
<laughs> वा,
मला वाटतं लोक जे असतात, त्यांचे जे कुटुंब असतं त्याच्या प्रेमाने घर बनतं आणि म्हणून ते घरकुल आहे.
बरोबर आहे. अच्छा.
म्हणजे जिथे आपण राहतो त्याला आपण घर म्हणतो, म्हणजे वाडा जे फक्त शब्द आहेत, पण त्याच्यात जे प्रेम असतं त्याच्यामुळे ते घर बनतं आणि म्हणून आमचं घराचं नावही घरकुल आहे.
हम्म. हम्म. बरोबर. घरकुल आहे, घरकुल आहे. वा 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 वा, किती छान.
कळलं तुम्हाला मी हिच्या प्रेमात पडून हिच्याशी का लग्न केलंय ते?
वा वा वा, सगळ्यांनाच कळलं. <laughs> बरं, या घरामध्ये आता या तुमच्या घरकुलामध्ये तुम्ही सगळेजण प्रेमाने राहता. मी मगाशी जसं म्हणालात की अथर्व सुद्धा या घरामध्ये राहतो, तर आता अथर्वला भेटण्याची आम्हा सगळ्यांनाच खूप उत्सुकता आहे, तर जरा अथर्वला बोलवाल का?
अथर्व,
वा, या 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 अथर्व या. वा, संस्कार, वा किती छान. बरं अथर्व, काय सांगशील, आज या घरामध्ये आम्हाला कळलं बाहेरून की अंबिका नाही आहे, तर काय तिची आठवण येते का, कसं वाटतं आता ती नाही आहे तेव्हा?
उत्तर खूप साहजिक आहे. ऑब्व्हियसली ही माझी फॅमिली आहेच, पण मी अंबिकाबरोबर माझ्या पुढच्या आयुष्याचा प्रवास बघितला होता, स्वप्न बघितली होती.
बरोबर. हां, बरोबर आहे.
तर ह्या सगळ्यात सगळ्यात मोठा लॉस मुलांसाठी आई-बाबा असतात, पण माझ्यासाठी माझी लाईफ पार्टनर, आपण जेव्हा बोलतो, she is a partner for life.
बरोबर आहे. बरोबर आहे.
माझी मुलगीसुद्धा असेल ती आणि ती इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी आणि तिच्यासाठी आई आणि बाबासुद्धा इम्पॉर्टंट असतील, पण लाईफ पार्टनर गमावला एक मी.
बरोबर.
तर सगळ्यात मोठं दुःख त्या गोष्टीचं मला असं वाटतं की मला आहे आणि मी खूप तिला मिस करतो.
बरोबर आहे. एक आपलं अतिशय जवळचं एखादी व्यक्ती किंवा आपलं एखादं नातं हरवणं, मला असं वाटतं ती कमी आपल्याला नेहमीच सतत जाणवत असते.
येस.
रोजच्या रोज आठवण येतच असते आपल्याला त्या व्यक्तीची, बरोबर आहे की नाही? पण शेवटी काय म्हणूया आपण की हे आयुष्य आहे, बरोबर आहे की नाही?
येस.
आपल्याला पुढे जायचंच असतं, बरोबर आहे ना? तर मग आता चला असं आपण म्हणूया की आई-बाबांसाठी नाही किंवा स्वतःसाठी नाही, पण वेदासाठी तरी पुन्हा एकदा लग्न करण्याचा किंवा पुन्हा एकदा संसार थाटण्याचा असा काही विचार आहे तिला आई मिळण्यासाठी म्हणून तरी?
माझ्या आयुष्याची कोंडी येते जरा. माझा फोकस, येस, माझा फोकस, पर्सनल लाईफचा फोकस वेदा आहे.
बरोबर.
तिला कसं कम्फर्टेबल परत वाटेल या गोष्टीकडे माझं लक्ष आहे.
हम्म.
पर्सनली तुला जसं सांगितलं मी की मी एक लाईफ पार्टनर गमावला आहे.
हम्म. बरोबर आहे.
तिच्याबरोबर मी माझी स्वप्न बघितली होती, माझं आयुष्य पुढचं बघितलं होतं आणि त्या व्हिज्युअलमधनं तिला काढून कोणा दुसऱ्याला फिट करणं ते पॉसिबल तर नाहीच आहे.
हम्म. बरोबर.
It's impossible. मी ते करू शकत नाही आहे. व्हिज्युअलीसुद्धा मी विचार करू शकत नाही त्या गोष्टीचा.
बरोबर.
पण अधूनमधून चर्चा होत असते, पण त्यातनं I don't know. Yes, माझी प्रायोरिटी वेदा आहे, पण ते एक सोडून अजून मला काय करता येईल सध्या त्याकडे मी लक्ष जास्त देतो आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर कदाचित मी क्लिअर कट येस किंवा नो मध्ये नाही देऊ शकणार.
बरोबर. एकंदरीत तुमच्या सगळ्यांबरोबर गप्पा मारल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येते आहे की बाकीच्या गोष्टी असतीलच, म्हणजे व्यवसाय असेल किंवा बाकी गोष्टी सुद्धा असतील, पण तरी सुद्धा नातं जपणारी असं हे तुमचं कुटुंब आहे, बरोबर आहे की नाही?
येस.
तर आता विषय निघालेलाच आहे, तर वेदाला सुद्धा आम्हाला जर भेटता आलं तर.
Yes. You sure?
हो हो हो, नक्की नक्की.
Okay.
Veda,
Veda?
Veda कुठे आहे? वेदा,
वेदा.
वेदा आली? अरे वा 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 वा, वेदा आलेली आहे. आणि वेदाबरोबर अजून एक सुद्धा कुणीतरी या कुटुंबातली व्यक्ती आलेली आहे. तर आता आपण त्यांच्याबरोबर सुद्धा गप्पा मारूया. पहिल्यांदा तर मी तुलाच विचारेन की सॉरी, म्हणजे आम्हाला अथर्व माहिती होता, कारण आम्ही बाहेर असताना अथर्वशी आमची थोडीशी ओळख झालेली होती. ताईंना सुद्धा आम्ही म्हणजे त्यांना सुद्धा आम्ही ओळखतो, पण सॉरी, तुझं नाव मला माहिती नाहीये आणि तू या कुटुंबात काय आहेस हेही मला माहिती नाहीये. सो आम्हाला प्लीज सांगशील का?
मी अनन्या रामपुरे, दादासाहेबांची लाडकी लेक आणि ह्या घरातली शेंडेफळ.
वा. ते लक्षात आलेलंच आहे, लाडकी आहे हे सुद्धा आणि शेंडेफळ आहे हे सुद्धा.
मला खूप खूप मजा येते.
हा.
दादाकडून खूप प्रेम मिळतंय, दादासाहेबांकडून खूप प्रेम मिळतंय आणि आई तर खूपच प्रेम देते.
वा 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 वा. बरं, आता म्हणजे सगळेच जण तुझ्यावरती प्रेम करतायत, तू सगळ्यांची लाडकी आहेस हे आम्हाला कळलेलं आहे, पण तुझं लाडकं या घरामध्ये कोण आहे तेही आम्हाला कळलं पाहिजे. काय आहे, असा गॉसिप्स बाहेर नाही निघाले तर पत्रकार येऊन काय फायदा झाला असं होईल नाही का? म्हणून.
Oh God, that's a big question. सगळेच लाडके आहेत, म्हणजे मी सगळ्यांवर प्रेम करते.
अच्छा. हम्म.
दादासाहेब, दादा, वेदा, आईसाहेब आहेत, सगळ्यांवर आहे, आत्या आहे.
हम्म. हम्म.
But no matter what, I don't like Maya.
हम्म. हम्म. अच्छा, माया आवडत नाही.
अजिबात नाही आवडत.
अच्छा, इतकं नाव प्रेमळ नाव आहे माया आणि तरी सुद्धा तुला आवडत नाही म्हटल्यानंतर जरा आश्चर्यच आहे. बरं, कोण आहे माया, तिला भेटूया का आधी आपण?
येस.
म्हणजे आता उत्सुकता आमची ताणली गेली की तुला न आवडणारी व्यक्ती कोण आहे, भेटूया तरी आपण तिला. माया कुठे आहे? माया, माया, माया ह्याच घरामध्ये आहे ना आता?
Atharva,
Hello.
Atharva, where are you? I was searching for you.
<laughs>
Hi.
Hello hello hello. अच्छा, या माया का? वा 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 वा. माया, तुम्ही पण रामपुरे कुटुंबातलेच आहात का?
ॲक्च्युली हो पण आणि नाही पण. पण now I am a part of this family.
म्हणजे? अच्छा,
अंबिकाची सावलीच म्हणू शकतोस तू मला.
अंबिकाची सावली म्हणजे जरा नीट सांगितलं तर बरं होईल.
हो. म्हणजे लहानपणापासून आम्ही एकत्रच वाढलो आहे आणि ती जशी या घरात आले, तिच्या मागे तिची सावली बनून मी इकडे आले.
अच्छा. हां.
त्यामुळे घरही माझं, माणसंही माझी, वेदाही माझी.
वा. अच्छा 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 अच्छा, ओके. मग तसे तुम्ही आलात. बरं, पण मग आता अंबिका नाही आहे या घरामध्ये, पण वेदा तर आहे, तर वेदा बरोबर तुमचं कसं नातं आहे किंवा तिच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
सॅडली. मत म्हणजे काय, म्हणजे वेदा जशी अंबिकाची मुलगी होती तशी माझीच मुलगी आहे. ॲज I said, ह्या घरातले प्रत्येक लोक ती सगळी माझी आहेत.
अच्छा.
या.
अच्छा, म्हणजे वेदा ही तितक्या जवळची आहे तुमच्या.
अगदी अगदी.
आणि तुमच्या या घरात सगळ्यांवरती प्रेम आहे. खूप छान.
अगदी.
वा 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 वा, किती छान. म्हणजे हळूहळू तुमच्या घरातली माणसं आमच्या ओळखीची व्हायला लागलेली कुटुंबातली, आणि आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे की खूप छान कुटुंब आहे तुमचं. कुटुंबात बरीच तुमच्या नाती आहेत, माणसं आहेत. अजून कुणी आहे का तुमच्या कुटुंबामध्ये, का तुम्ही एवढीच जण राहता इथे?
माझी सखी बहीण नर्मदा.
अच्छा, त्या
नर्मदा,
या या या. अरे नर्मदा,
माझे मेहुणे दामोदर
हा, अच्छा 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 अच्छा, या या जरा या पुढे जवळ या.
आणि त्यांचा मुलगा अजित.
वा, अच्छा, नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
आपण नर्मदाताईंची गप्पा मारूया. अच्छा, तुम्ही सुद्धा इथेच राहता का म्हणजे?
हां, म्हणजे मी दादासाहेबांची धाकटी बहीण, रामपुरे घरातली मुलगी आणि मी इथेच राहते.
हा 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 हा,
तुम्हाला असा प्रश्न पडला असेल नाही की मी सासरी का नाही आहे?
हो तेच ना, म्हणजे मला
पण माझं ह्या घराशी इतकं घट्ट नातं आहे ना की हे घर सोडून जायचीच इच्छा नाही होत मला.
हा हा,
म्हणजे या घरात राहणं म्हणजे माझ्यासाठी सोन्याहून पिवळं आहे अगदी.
वा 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 वा, अच्छा. आणि मग हे पण इथेच असतात म्हणजे घरजावई टाईप म्हणजे?
हो, नाही, घर जावं नाही हो. कसं आहे ना, माझं माझ्या बायकोवर आहे ना खूप प्रेम आहे हो.
हा, अच्छा,
ती सांगेल ते मी ऐकतो. ती म्हणाली इथे राहायचं, मी इथे येऊन राहिलो. आणि मुळात आहे ना, मी कसं एकदम छान कूल आहे म्हणून मी घरकुलात आहे.
हा, अच्छा. अरे वा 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 वा, किती छान. कूल आहात म्हणून तुम्ही घरकुलात आहात. वा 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 वा. आणि
हा हा माझा मुलगा अजित.
हे अच्छा अच्छा, वा वा, काय लाईफस्टाईल आहे यांची, सॉलिड एकदम. वा वा. म्हणजे असेच तुम्ही असता का नेहमी?
ऑब्व्हियसली.
अच्छा
एवढ्या मोठ्या एम्पायरशी, एवढ्या मोठ्या घराशी कधी ना कधी माझं नातं जुळणार आहे, माझं नाव जोडलं जाणार आहे.
अच्छा,
सो त्यानुसार राहणं हे गरजेचंच आहे ना, by hook or by crook.
वा अरे वा वा, काय ॲक्सेंट आहे तुमचा, एकदम खतरनाक एकदम. वा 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 वा, किती छान. बरं, हे तर सगळं तुमच्या कुटुंबाशी ओळख तर झालेलीच आहे, परंतु आपण जिला भेटायला मगाशी बोलवलं ती वेदा मात्र अजून काहीच बोलत नाहीये. ती तिच्या बाहुली बरोबरच आहे आणि ती अजिबातच काही बोलत नाही. आपण वेदाशी बोलूया का? वेदा, वेदा, ए बाळा, वेदा, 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 वेदाशी जरा आपण एकदा आधी बोलून घेऊया. तुम्ही जरा पुढची.
कसं कसं?
या या, इथे इथे येऊन बोला.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
कोण आहे इथे?
पेढा पेढा पेढा.
हा, इथे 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 या, इथे या. हा, या या या, इथून जरा त्यांना घेऊन येतो. हॅलो, इथे इथे इथे. कोण कोण आहात? कोण तुम्ही? कोण कोण आहात तुम्ही? कोण आहात? हा हा
मी कोण आहे?
हा हा
कोण नाही मी, कोण नाही मी.
हा, कोण नाही? बरं, आलात कुठून तुम्ही?
तळी तळी तळीतून आलो, तळीतून आलो.
हा. कुठून? हे असं का बोलतो तो? यांची भाषा एकतर काही कळत नाही. असं तुम्ही कोकणात
बाबा,
बाबा
बाबा, साईडला व्हा.
या या, इथून इथून या या या. हा, हा.
बाबा, बाबा, तुम्ही इथे का आलात? तुम्हाला माहिती आहे ना लोक तुमची चेष्टा करतात. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की नाही ऐकत.
वेडा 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 वेडा.
वे वे वेडा? हे हे
दगड दगड माझा.
हो हो,
बाबा, बाबा, तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला वेडा म्हणतात, चेष्टा करतात. तुम्ही का आलात इथे? तुम्ही चला बरं.
बरं बरं, एक मिनिट, तुम्ही आधी कोण आहात ते तरी आम्हाला कळेल का? म्हणजे हे अचानक मध्येच दोघं जण आले, हे कोण आहात तुम्ही?
हे माझे बाबा आहेत आणि मी मीरा.
आणि तुम्ही?
हे स्मशानात राहतात आणि ह्यांची सगळी चेष्टा करतात.
अच्छा,
मी म्हटलंय ना बाबा,
नाही नाही, पण मला काय म्हणायचं की हे असं का करतायत, म्हणजे काय झालंय काय नेमकं?
काही नाही.
द्रोह, गुरुद्रोह,
हं?
त्यांचं म्हणणं आहे की गुरुद्रोह झालाय त्यांच्याबरोबर.
हा,
सोम, शिव, शिवाचा वार.
शिवाचा वार
बाबा, बाबा, तुम्हाला सोमवार म्हणायचंय का?
सोमवार. अच्छा, हा हा, सोमवारी काय?
सोमवारी काय?
एकावर सात.
हा,
एकावर सात, सात, 17, 17, 17 काय? 17ला काय आहे बाबा?
17 सोमवार काय आहे 17ला नेमकं?
17 17 तारीख,
17 काय? हा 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 हा, अच्छा 17 तारीख, ओके.
17 तारीख.
हा
बाबा कोणती तारीख, कुठली, कोणता महिना बाबा? हा महिना 17 फेब्रुवारी. 17 फेब्रुवारीला काय बाबा, तुम्ही काय बोलताय, काही अर्थ लागत नाही. तुम्ही चला बरं.
हा.
रात्रीच्या अंधारात 10:30, रात्रीच्या अंधारात 10:30.
10:30, 10:30 माहिती आहे ना बाबा?
अच्छा,
सोमवारी सोमवारी 17 फेब्रुवारी रात्री 10:30 वाजता.
17 फेब्रुवारीला 10:30 वाजता.
काय आहे बाबा, 10:30 वाजता काय आहे?
काय होणार आहे?
बाबा, तुम्ही माझी काळजी नेहमीच घेत असता, तुम्हाला माहिती आहे. मी तुला
हां.
जपणार आहे.
हा, अरे वा वा वा, मी तुला जपणार आहे. बरोबर. बाबा थोडेसे इमोशनल झाल्यासारखे वाटतात. बरं, आपण जरा थोडंसं तुमच्याबद्दल बोलूया. काय सांगाल मला तुमच्याबद्दल, कारण तुमची अजून व्यवस्थित ओळख काही आम्हाला कळलेली नाहीये म्हणून.
काय आहे ना की मी मीरा आहे आणि हे माझे बाबा.
हा हा
लहानपणीच माझी आई माझ्यापासून लांब गेली आणि त्यानंतर माझी बहीण सुद्धा माझ्यापासून लांब गेली.
हा. अच्छा.
आई बरोबर काय झालं काही माहीत नाही, पण हे सगळं झाल्यानंतर बाबा स्मशानात राहायला लागले.
स्मशानात?
मला सोडून ते स्मशानात राहायला लागले आणि मग मला मला काकी काकांसोबत राहावं लागलं.
हा, अच्छा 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 अच्छा. बरं बरं बरं. पण ते 17 फेब्रुवारीला आम्ही सगळेच जण काळजी घेऊ की काय होणार आहे ते. आम्ही सगळेच जण जरा असं थोडं अलर्ट राहू त्या दिवशी आणि आम्ही पाहूत काय होतंय ते. हां हां, बरोबर ना? असंच म्हणायचं ना तुम्हाला? हां हां. बापरे. बरं बरं बरं, हरकत नाही. ही ही या कुटुंबाची तर संपूर्ण कुटुंबाची ओळख झालेलीच आहे, तुम्हा सगळ्यांची ओळख झालेली आहे. तुम्हाला भेटून फार छान वाटलेलं आहे. आता मला असं वाटतं की हे जे आपले पाहुणे आलेले आहेत.
प्रणव, आमच्या फॅमिलीचं एक खूप महत्त्वाचा एक सदस्य अजून आहे, त्याचं इंट्रोडक्शन झालेलं नाही आहे.
अच्छा, आहे अजून? अच्छा.
गिव मी अ मिनिट, मी त्याला आणतो.
अरे बापरे, कोणतरी स्पेशल माणूस आहे वाटतं. वा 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 वा. कुटुंब छान आहे तुमचं. अगदी अगदी सगळे लोक अगदी एकमेकांवरती खूप प्रेम करतायत, अतिशय नाती जपणारी लोक आहेत, बरोबर आहे की नाही? पण आता तर पुढे तुमच्याबरोबर ओळख आमची झालेली आहे. हळूहळू जशी ओळख वाढायला लागेल मला असं वाटतं, तसं तसं आम्हाला आणखीन तुमच्या नात्यांमध्ये काय काय गोष्टी आहेत त्या सुद्धा कळायला लागतील, बरोबर आहे की?